महागाई झाली आहे का या राज्यात आणि देशात हो झालंय महागाई महिलांचं काय म्हणणं आहे ऐकू दे मला शेतकऱ्यांवर काय झालंय मावशी काहीतरी तरी म्हणतायत मागून काय म्हणताय ताई का म्हणतात शेतकरी दारूबंदी करा आणि शेतकरी शेतकरी खड्ड्यात जातोय तुम्ही कसलं पीक घेतात आई कपाशी आणि सोयाबीन भाव मिळाला का भाव नाही मिळाला बघितलं आमची माऊली काय म्हणते तुम्हाला योजनेचा लाभ नाही मिळत का कुठल्या काय म्हणते जोरात ताई आमची माऊली जोरात बोलते तिकडून शेतकऱ्याला हा काय बोलतायत ताई ऐका जरा ऐकू दे बोलू दे बोलू देता मावशी काय म्हणते बघूया थांब माझ माझ म्हणणं काय ताई शेतकरी खड्ड्यात जातोय ऐकलं का आणि एक नंबर दोन वाला वरे जातोय तर शेतकऱ्यांना काय दारू पा, दारू बंदी करा बस बाजार घाई रेहाला येतील ऐका का माझे काय रे आला इथे आणि दारू बंदी करा शेतकऱ्याला पण मदत करा हे शेल टॅक्स जर आहे ना तर हे शेतकऱ्यावरच काढता येते मला सांगा तुम्ही कसलं पीक घेता कपाशी आणि सोयाबीन कपाशी आणि सोयाबीन आता किती भाव मिळतो आता यंदा सहा हजारच बिलला त्याचा सुन्ना पोपडा आहे काय म्हणताय मला समजा शेतकरी सरा सुन्यात जातोय म्हटलं एक मिनिट एक मिनिट तुम्ही काय बोलता हा काय सहा हजार भाव मिळाला हा

मंत्री लोक काही सहभाग निधी देतात आणि माया बाग पडी गेला देवाच्या पाण्यानं तीन लाखाचं नुकसान झालं तरी देवकर आपली तरी देवकर आपण काहीच गेलं नाही हा काय कृषी केंद्राची बाई आणि देवकर आपण घडले बस फोटो काढला होता आमनं काय म्हणलं गुलाबराव बाबा पाहिजे मला सांगा मावशी तुम्हाला किती भाव पाहिजे सोयाबीनला आमले आता वीस सहा हजार असं भेटायचा भाव काय मागू आम्ही आता सहा हजार किंटल तर आमले मी सात आठ पाहिजे दहा हजार तरी द्या नाही खरंच ना शेतकऱ्याला सर बोला काय शेतकऱ्याची घरी माती बोलायची या भाव भारतामा हा सो सोन्याला भाव डागडागिन्याला भाव तुमच्या मोठ्या मोठ्या लोकांना सर्व्या गोष्टीला भाव ना शेतकऱ्यांना काही लोटायचा हवा <Tanter> ये दारू बंदी बी करा दारूबंदी बी कराय माणसं मरी जातू वरून टाकी दारुच्या माणसं मरी जातात बाया काय करतील त्या बायांधरा पंधराशे रुपया पाच हजार भरता बर आता मला कोणीतरी समजून सांगा की ताई काय काय बोलत शांतपणे एक मिनिट एक मिनिट हा सांगा ताई साहेब आजींचं असं सा म्हणणं आहे की शेतकऱ्याला शेती परवडत नाही तो जितकं त्याच्यामध्ये टाकतो तेवढंही निघत नाही म्हणजे तो, तो तोट्यात जातोय पूर्ण खड्ड्यात जातोय शेतमालाला भाव मिळत नाही सहा हजार रुपये शेतकऱ्याला कपाशीला भाव त्यांनी दिला त्याचबरोबर व्यसनाधीनतेमुळे म्हणजे दारूच्या आरी जाऊन पुरुष मंडळींचं जे नुकसान होतंय आहे त्याचा सगळ्यात जास्त फटका घरच्या महिलांना बसतो आजींचं हे म्हणणं आहे किंवा दारूबंदी केली पाहिजे शेतकऱ्याला आपण तारलं पाहिजे आणि मागच्या कालावधीमध्ये आपण मंत्री असताना शेतकऱ्यांना जी मदत झाली ती या सरकारच्या कालावधीत झाली नाही असं आजींचं म्हणणं असं विचारा की त्यांना भाव किती अपेक्षित आहे सोयाबीनला आणि कपासायला विचारा त्यांच्या भाषेत आजी कपाशीला आणि सोयाबीनला किती भाव पाहिजे तुम्हाला दहा हजार सोयाबीनला बारा हजार कपाशीला या मजा घ्या <laughs> बघा ना दहा हजार रुपये सोयाबीनला आणि बारा हजार रुपये आणि दारूबंदी झाली पाहिजे सगळ्यांना कपाशीचा आणि ह्याचा भाव मान्य आहे का तर ताई आपलं नाव सगळं मला लिहून द्या मी तुम्हाला शब्द देते की नोव्हेंबर महिन्यामध्ये पार्लमेंट सुरू होईल माझं पहिलं भाषण पार्लमेंटमध्ये होईल ते तुमचं नाव घेऊन केंद्र सरकारकडून मी तुम्हाला पैसे मागायचं काम करेन आणि त्याचा पूर्ण पाठपुरावा मी करेन कोणीतरी पाठवून त्यांचं गाव घेऊन आणि नंबर घ्या मोबाईल आहे का मुलाकडे आहे का हा मग पोराचा नंबर द्या मी फोन करते तुम्हाला भाषण झाल्यावर एक मिनिटराव सप्ताडे लिहून मावशी तुम्ही असं बोलला का कन्फर्म करा हा मुलगा काय म्हणतोय बघा आजी तुम्ही असं सांगितलं ना की बस कपाशीला भाव द्या आम्हाला दीड हजार रुपयाची भीकची गरज नाही बुवा असं सांगितलं ना तसं बोललं किंवा हमी भाव द्या बो शेतीला शेतकऱ्याला तुम्ही तारा आमले पंधराशेची गरज नाहीये शेतकऱ्याला हमी भाव द्या त्यांना पंधराशेची गरज नाही असं पंधराशे काय होईल देवकर आपा या राज्यातली महिला किती स्वाभिमानी आहे ह्याचं जिवंत उदाहरण आमची महिला आहे पत्रकारांनो तुम्ही पण नोट करा की ह्या राज्यातली महामाऊली तुला नतमस्तक होते बाई तुझ्यासमोर जर प्रत्येकजण तुझ्यासारखा स्वाभिमानी निघाला आणि सरकारनी जर व्यवस्थित हमी भाव दिला तर तुम्ही हा पैसे नको आहेत हे म्हणतायत खरंच बाबा रामकृष्ण हरी तुझे खरंच फार कौतुक म्हणजे किती स्वाभिमानी हे सगळ्या महिलांचं मत आहे की हमी भाव दिला तर तुम्हाला कुठली स्कीम नको, नको हात वर करा कितीला हमी भाव पाहिजे अनबिलिवबल मी तुम्हाला सांगू हम बाबा मला असं या सगळ्या वास्तूमधल्या सगळ्या पुरुषांनी आमच्या महिला भगिनींच्या स्वाभिमानासाठी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत <प्थाथा> मला हा बोला ताईना काय बोलायचंय का अजून बोला बोला माझ्या सोन्या चांदीचा कमी करा काय म्हणजे सोन्या चांदीचा भाव कमी करा शेरटॅक्ष काय म्हणते शेर टॅक्सचं कमी करा वा शेर टॅक्स कमी करा सोन्या चांदीच्या घरी जीएसटी जीएसटी येणार दिल गोमत जी एश कमी करा कशा सोन्या चांदीचा हो अरे ही माझ्या मन मी मागच्याच माझ्या हास्य भाषणात बोललेले की तुम्ही सोन्याचा टॅग शून्यावर आणा मी मागेच मागणी केलेली हां तेच पाहिजे घरी बाहेरलं भेटती गरीब पत्र मी भेटती वा